1. नमस्कार श्रोते हो, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. 2. गणेश स्थापना स्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया न विसरता नक्की लिहा. गणपती बाप्पा तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण करतील. 3. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. 4. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. 5. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. 6. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूरदाणी ठेवावी. 7. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. 8. विघ्नहर्त्यासमोर विड्याची 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे 5 विडे ठेवा. 9. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. 10. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. 11. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. 12. जानवे सोडवून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. 13. बाप्पासाठी कापसाचे 21 मण्यांचं वस्त्र नक्की करा. 14. पूजा करताना यजमानांनी उपर्ण सोहळं घालून पूजा करावीत. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. 15. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे लख करून छान मांडणी करा. 16. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवा. 17. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. 18. बाप्पासाठी 21 दुर्वांच्या 21 जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास 21 प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाचे फुलं नक्की अर्पण करा. 19. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. 20. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. 21. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.